ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
माझं नाव रेणू इनामदार. मी योजक संस्थेची फाउंडर मेंबर आहे, को फाउंडर आहे. आणि योजक संस्था ही आम्ही 2005 साली स्थापना त्याची केली होती आणि आज 2022 2000 सॉरी 24पर्यंत आम्ही जी सुरुवात केली होती संस्थेची ती 42 मुलं आणि एका सेंटरनी सुरुवात केली होती. ती आज आम्ही 22 सेंटर खेड तालुक्यामध्ये आंबेगाव, जुन्नर, PCMC ह्यासारख्या ठिकाणी आम्ही 2000 ते 5000 मुलांपर्यंत आम्ही आज पोचलेलो आहोत. आणि ह्या मुलांकरता ज्या मुलांना संधी खूप कमी आहेत उपलब्ध हायर एज्युकेशनसाठी, म्हणजे ही मुलं विचारच करू शकत नाहीत हायर एज्युकेशनचं घरच्या परिस्थितीमुळे, अशा मुलांना आम्ही लर्निंग सेंटर्स त्यांच्यासाठी सुरू केलेले आहेत. त्यांच्या वस्त्यांमध्ये, त्यांच्या गावांमध्ये, काही ट्रायबल पाड्यांमध्ये सुद्धा आमचे सेंटर्स आहेत जिथे शाळेलासुद्धा मुलांना आणणं अवघड आहे डेली बेसिसवर. अशा सेंटर्समध्ये आमचे रोजचे प्रत्येक सेंटरला साधारण 100 ते 120 मुलं उपस्थित असतात. आमच्या सेंटर्समध्ये सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथ्स ह्या चार विषयांवरती फोकस असतो. सायन्स हा विषय मुलांना थोडा अवघड जातो. दहावीमध्ये बरीच मुलं ही सायन्स, इंग्लिश, मॅथ्समध्ये बरेच वेळा आपल्याला दिसतं की मुलं नापास होतात किंवा कमी मार्क पडतात. तर ह्या विषयांना धरून आम्ही हे सेंटर्स चालवतो. आमचे पार्टनर्स हे बजाज ऑटो लिमिटेड बरोबर आम्ही पार्टनरशिप केली आहे 2022पासून आणि त्यांच्यासोबत आमचे 12 सेंटर्स आहेत जे स्टेम लर्निंग सेंटर्स आहेत आणि मुलांसाठी आम्ही स्टेम लॅब्स बनवलेले आहेत सेंटरच्या आतमध्ये, त्यांच्या वस्त्यांमध्ये, त्यांच्या घराजवळ त्यांना अशा संधी उपलब्ध करून दिले जिथे मुलांना ॲप्लिकेशन ऑफ सायन्स आणि ॲप्लिकेशन ऑफ मॅथ्स म्हणजे विज्ञान आणि गणित हे डेली लाईफमध्ये आपल्याला कसं वापरता येतं ह्याच्यावर आम्ही मुलांशी बोलतो. आणि ह्या सेंटर्समध्ये 2317 मुलं ह्याचा लाभ घेत आहेत.
कुठल्या शाळेतली मुलं?
आज काय आयोजन केलं?
आज आपण मुलांना जे 9वी 10वीमध्ये आहेत त्या मुलांनी करिअर गायडन्स म्हणजे त्यांनी करिअर निवडताना कसं निवडावं ह्याच्याकरता गायडन्स आहे. 11वी 12वी आणि CET दिलेली पण मुलं आहेत ज्यांना इंजिनिअरिंगला जाण्याची खूप इच्छा आहे, पण कुठले कुठले इंजिनिअरिंगसाठी कोणते कोणते हे आहे शाखा आहेत हे मुलांना माहीत नसल्यामुळे ते थोडे कन्फ्यूज होते. त्यामुळे आज विवेक वेलणकर सर, त्यानंतर रमेश सर जे बजाज ऑटोचे सिनियर आहेत, ते स्वतः पण इंजिनियर आहेत, या दोन मोठ्या इंजिनियर्सचा आज मुलांसाठी आम्ही लेक्चर ठेवले होते.
कुठनं म्हणजे कुठनं मुलं आले ते आणि कुठल्या शाळेत?
मुलं खेड, राजगुरुनगर, PCMCमधल्या सगळ्या ज्या सेमी प्रायव्हेट, प्रायव्हेट आणि गव्हर्मेंटच्या शाळा, त्यानंतर आंबेगाव आणि जुन्नरमधली पण काही निवडक ज्यांना इंजिनिअरिंग करायचं आहे अशी निवडक मुलं आज इथे आलेली आहेत.
किती टोटल विद्यार्थी किती आले?
आज 863 मुलं इथे हजर आहेत. सगळे मिक्स्ड ग्रुप्स आहेत. 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी आणि CET दिलेली मुलं.
Thank you.